नमस्कार मित्रांनो, सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू ही आता लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा रंगल्या आहेत. तर चला पाहूया आर्चीचा खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण आहे व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सैराटमधील आर्ची आणि परशाची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू ही एक मराठी अभिनेत्री आहे. ही अभिनेत्री रिंकू या टोपण नावाने प्रसिद्ध आहे. तिने आपल्या अभिनयाची सुरुवात आकाश ठोसर या अभिनेत्यासोबत केली होती. तिला दोन हजार पंधरामध्ये त्रेसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. रिंकू राजगुरूचे वडील महादेव राजगुरू यांनी मुलाखतीत जावई कसा हवा, कोणत्या अटी आहेत हे स्पष्ट सांगितले आहे. महादेव राजगुरू म्हणतात, आम्ही रिंकूला ज्याप्रमाणे स्वातंत्र्य दिलं आहे त्याचप्रमाणे मुलाने देखील तिला स्वातंत्र्य द्यावे. तू इकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस अशी बंधने तिच्यावर घालायला नको, असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. रिंकू काम करत असलेले क्षेत्र असे आहे की तिला प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. या गोष्टी त्या मुलाला समजतील, तोच मुलगा तिला समजून घेऊ शकतो. रिंकूसाठी असा मुलगा आम्हाला जावई म्हणून पाहिजे आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. तर यावर अनेक प्रेक्षक म्हणतात, रिंकू राजगुरूसाठी लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे हा योग्य जोडीदार आहे. तर काही चाहते म्हणतात, आर्ची आणि परशाची जोडी एकदम झकास दिसेल. तर मित्रांनो, लक्ष्मीकांत यांचा मुलगा अभिनय बेर्डे हा सुद्धा मराठी चित्रपटातील सुपरस्टार अभिनेता आहे. ती सध्या काय करते, अशी ही आशिकी आणि सपाट अशा चित्रपटासाठी चांगलीच ओळखली जाते. तर मित्रांनो, आर्चीचा नवरा कोण व्हावा याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.